आणि आतमध्ये गेली, इथपर्यंत गेली की बाहेर येताना त्याला चान्सच नाही. बघा हा लॉक करून पूर्ण सक्सेस झाल्यानं समाधान झाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं कारण आहे कारण एवढे दिवस ना एक खाजनातला ना खाजनी खेकडे पकडण्याचा एक ट्रॅप बनवत होतो आणि त्याच्यावर सध्या काम चालू होता माझा एवढा म्हणजे एवढे दिवस, एक महिना झाला असेल आणि गावाला पण भरपूर दिवस आलो नव्हतो. तर महिन्याभर आलो आणि ट्रॅप पण तिकडे मुंबईलाच रेडी केला आणि प्रॉपर एकदम व्हिडिओ व्हिडिओ बघून तर त्याचं ना आज आपण उद्घाटन करायला होता भाऊ, मुंबईलाच बनवला होता आणि कालच आणला, सोबतच येतानाच आणला त्याला. तर हा बघ हा ट्रॅप आहे. आता तुम्हाला असं बघून समजणार नाही, तर तुम्हाला दाखवतो खाली जाऊन. तर पहिल्यांदा त्याचा यूज करतोय, बोललो एक व्हिडिओ पण होऊन जाईल आणि त्याचा आपल्याला अंदाज पण येईल की खरोखर त्याचं काम करू शकतो की नाही तो. तुम्हाला दाखवतो कसा बनवला आहे तो. हा डबा आहे आपला पत्र्याचा पूर्ण प्रॉपर, आणि इकडनं जाळा लावला आहे, हा वीस बांधला आहे, कोंबडीची पिसच बांधली आहे आणि ह्या साईडून हा ओपनच ठेवला आहे आणि इकडून जाळी लावली आहे, कारण जाम पाणी जेव्हा आतमध्ये झालं ना तर इकडून वास बीस सर्व बाहेर पडेल. आणि इथं कुर्ल्यांचा इंटरेस्ट ठेवला आहे. आता हा डबा असा ठेवणार मी. आणि बघा ह्या कुर्ल्यांचा इंटरेस्ट बघ कसा आहे तो. कुर् म्हणजे डेंगी जरी इकडे आली तरी जाणार नाही, काय प्रॉब्लेम नाही. कुर्ली आतमध्ये जायचा विचार करणार असा, आणि आतमध्ये गेली, इथपर्यंत गेली की बाहेर येताना त्याला चान्सच नाही. बघा हा लॉक करून ठेवलाय. सेम इकडे पण दोन्ही साईडला दरवाजे टाकून ठेवले आहेत. हा आतमध्ये कुर्ली गेली ना इकडून अशी आतमध्ये जाताना आतमध्ये पूर्ण जाणार, पण बाहेर येताना बघ येणार नाही बाहेर. आणि हा आवीस टाकलाय कोंबडीची पिस्सा मधोमध, जेणेकरून खाय जातील तिकडे ती. तर मित्रांनो हा बघा पाणी आतमध्ये जातोय इथं, तर असं व्हायच झालं ना तर कुर्लीला जास्त लांबपर्यंत वास जाईल, तिथंच म्हणून ठेवतोय. तर चला मित्रांनो फटाफट टाकून घेतो, कारण पाणी हा ऑलरेडी आधीच भरलेला आहे, तासभर झाला. तर बरोबर जास्त खोल पाण्यात टाकत नाही, थोडं कमीच पाण्यात टाकतो आणि रिपोर्ट दाखवतो तुम्हाला. म्हणजे तासभर दीड तास ठेवतो आधी, नंतर दाखवतो तुम्हाला रिपोर्ट काय भेटतो तो. तसं टाकतो मधोमध बरोबर धरतो, प्रॉपर बसला या. पाणी अजून भरल, एवढा एवढा तरी होऊन जाईल पाणी. आता वास अजून जाईल तिकडं. आणि हा कसं पाणी पूर्ण फिरता इकडून बघा, असं इकडून ह्या कांदाच्या झाडातून इकडं कंटिन्यू पाणी फिरतोय. त्यामुळे कुर्ले आपल्याला भेटण्याचे चान्सेस आहेत. जर आपल्याला सक्सेस झाला तर भारी भारी होईल. ट्रॅप तर एकदम डेंजर बनवला आहे, फक्त एकदा तर त्याचे यूज म्हणजे रिपोर्ट काय होतो तर बघूया त्याच्यामध्ये.
पूर्ण तास दीड तास पूर्ण वाट बघतो, पाणी पूर्ण भरू दे चांगला कांदलातनी. तर हा मुंबईला ट्रॅप बनला होता, तर त्याचा यूज बोललो पहिल्यांदाच करतोय, तर एक व्हिडिओ मस्तपैकी बनवतो जेणेकरून मला पण अंदाज येईल आणि तुम्हाला पण समजेल. तर पुढच्या टायमिंगला ते प्रॉपर बनवतो, बनवलेला कसा आहे ना त्याची व्हिडिओ टाकतो. पण आधी फक्त रिपोर्ट बघूया काय भेटतो की नाही तो. मला वाटतं शंभर टक्के भेटेल, कारण ज्या हिशोबाने बनवलं आहे ना, कुर्ली आतमध्ये गेली की बाहेर यायला चान्सच नाही. तर प्रॉपर माझा आयडिया तर एकदम प्रॉपर आहे आणि ट्रॅप पण एकदम परफेक्ट बनलेला आहे. तर आता आपण थोड्या वेळानं बघूया किती जाऊन भेटणार आहेत त्या कुर्ल्या आपल्याला. तर चला, तर मित्रांनो आता बरोबर आपल्याला दोन तास झाले आहेत आणि पाणी ना चांगला उतरलेला आहे आणि जिथं आपण ट्रॅप टाकला होता तर तिथला पण पाणी प्रॉपर उतरलेलं आहे. तर एवढाच आहे फक्त, अर्ध्या पायाभर आहे, तर तिथं आपला ट्रॅप आहे. तर I hope success होऊन दे आपला ट्रॅप शंभर टक्के. मला इथनं तर दिसतो आहे पण आतमध्ये कुर्ली दिसत नाही, तुम्हाला दाखवता मग. हा बघा, एवढी मुंबईची मेहनत, काहीतरी रंग लागू दे, दोन तीन तरी असू देत, निदान एक तरी असली तरी वास होईल. पण निदान त्याचा काहीतरी पहिल्यांदाच बसवलं तर पहिल्यांदाच एक तरी कुर्ली भेटू दे, म्हणजे तिथं बोनी तरी होऊन दे. एक नंबर. हे बघा मित्रांनो केवढा मोठा डेंगे आहे तो. बाबा थांब थांब थांब, आईच्या गावात मला काढायला जमणार नाही. तो उठलो कसा, हा बघा मस्त चांगला डेंग्या भेटलाय, मस्त मोठी कुर्ली भेटली आहे. एकच दिसते वाटतं, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. आज तुम्हाला टेन्शन येत आहे. हो बघा, हो बघा कसलो आहे बघा आतमध्ये बघा. ट्रॅप माझा सक्सेस झाला, एक नंबर. आईला मला मला टेन्शन येत आहे, मी उचलू कसा, असाच खाली फार पडून येतो. आईला वाट लागल. एक नंबर मित्रांनो, हे बघा कडक. मी आधी बाहेर जातो, आधी काटावर जातो मी. तीन कुर्ले आहेत मस्त साईजच्या, कडक साईज. एक नंबर असा माझा काम झालेला आहे. भेंडी मला डेंजर रे, वाटला नव्हता मला. साईज मजबूत भेटली ही बघा, एवढ्या मोठ्या साईजची पण कशी गेली काय समजत नाही ह्याच्यातनं, चान्सच नाही बाहेर यायला. कडक रे, कडक कडक कडक, काय सांगू, मस्त एक नंबर. हे बघा साईज बघ कसली आहे ती, मी काढतो थांबा बाहेर. कडक रे, तीन तीन भेटल्या तरी वाचतील. तर याच्यावरती या ट्रॅपवरती काम करायला पाहिजे, मजा येणार आहे.
बघा, हा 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 मित्रांनो मस्त, काय सांगू, हे एवढ्या ट्रॅपसाठी जी मेहनत घेतली ना पूर्ण सक्सेस झालं ना, समाधान झाला. एक नंबर. थांबा उलटा करतो, कारण ना ह्या अशा वाऱ्यावर सुटल्या ना की ह्या, हे बघा भेंडी वाकवली, पण ही तार बरोबर ना लावली होती मी, एका दुसरी कुर्ली गेली वाटतं. मस्त रे, बरोबर तीन कुर्ल्या भेटतात. माझ्या मते ना ह्याच्यावर थोडंसं काम करावं लागणार, त्या तारा आहेत त्या जरा चांगल्या बसवायला लागणार, कारण तारा भन लगेच वाकवतात त्या. मस्त ट्रॅप, ट्रॅप एकदम सक्सेस झाली. केवढं डे कसली कुर्ली आहे बघा, मस्त. मुलांना खोलून दाखवतोय बघा, बघा कसा उघडतो हा बघा, हा असा दरवाजा उघडतो, पण आता मी उलटा ठेवलाय, कुर्ली लगेच बाहेर आली. थोडं खाली ठेवलं, ही बघा, बघा जायला जमतच नाही बाहेर, चान्सच नाही. मस्त रे, काढतो आधी कुर्ल्या मी, नाही तर वरती हा रस्सी बांधली होती मी, धरला नाही बघा असं आता. हे बघा मस्त साईजच्या रे मित्रांनो, एक नंबर. चला मित्रांनो फटाफट त्या कुर्ल्यांना काढतो. मोबाईल ठेवू का आपल्याकडे चान्स नाही आहे, त्यामुळे कुर्ले आपल्याला अशाच वतूच लागणार आहेत. ते एवढा मोठा मोठा कुर्ला भेटला तर मजा झाली. होय बघा, एक दोन तीन. तर मित्रांनो मनापासून सांगतो, हे ज्या कुर्ल्या भेटल्यात ना ते लय समाधान भेटलं मला, कारण हा ट्रॅप बनवायसाठी ना मी थोडी लय मेहनत घेतली होती. हे असं म्हणजे वाटतं लगेच होतं असं, पण नाही, ह्याला टाईम लागतो. अशा गोष्टी जरा डोक्याला लावून कसं काय ॲडजस्ट होणार आहे, काय होणार आहे, कसं थोडा याच्यावरती अजून थोडं काम करावं लागेल मला. दोन तीन गोष्टी समजल्या ह्याच्यात, परफेक्ट आहे. फक्त हे बघा ही कशी तार थोडीशी वाकली, ताड थोडी मजबूत पाहिजे, म्हणजे हा पूर्ण पोर्शन आहे ना ते एकदम ताटच पाहिजे. आणि आपला हा रिपोर्ट तो भेटलाय.
मोठी एक कुर्ली चांगल्या साईजची एक मस्त, ही दुसरी आणि ही तिसरी टोटल. तर मित्रांनो खरं सांगतो लय भारी अनुभव आला आणि पहिल्यांदा जो ट्रॅप मी ज्या हिशोबाने मला वाटला होता कुर्ल्या भेटतील त्या हिशोबाने मनापासून भेटल्या, लय भारी वाटला. चांगला सक्सेस दिला आणि ट्रॅप पण लय डोका लावून केलेला आहे. तर आता पुढच्या टायमिंगला अजून तीन चार ट्रॅप बनवतो आणि जरा थोडी दोन तीन गोष्टी त्रुटी दिसल्या त्याच्यामध्ये, त्या आपण पूर्ण प्रॉपर क्लिअर करतो आणि पुढच्या टायमिंगला परत एकदा आपण मोठा सेटअप पूर्ण रेडी करून चार पाच असे ट्रॅप बनवून एकदाच खादनाच्या आतमध्ये टाकूया. हे कसे मी थोडा लय म्हणजे आत कडेवरच टाकले होते तरी पण हा रिपोर्ट भेटला. जर आतमध्ये एकदम पूर्ण खादनाच्या याच्यामध्ये टाकला तर लय डेंजर रिपोर्ट भेटला. तर मित्रांनो आता हाच व्हिडिओ इथंच एंड करतो आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक पण करा. आणि तुम्हाला वाटत असेल की हा विषय ह्यानं कुर्ल्या पकडून टाकला नसेल तर ही व्हिडिओ जर आत्ता जर ही व्हिडिओ व्हायरल गेली ना पुढच्या टायमिंगला ना मी आतमध्ये ह्याच्या आतमध्ये एक कॅमेरा लावतो, हिडन कॅमेरा, जो पाण्याच्या आतमध्ये पण चालू ठेवू शकतो. तुम्हाला शंभर टक्के त्याच्यावरती विश्वास पडेल की ह्या ट्रॅपमध्ये कुर्ल्या भेटतात. तर तुम्ही ना फक्त ही व्हिडिओ व्हायरल होते निदान वीस पंचवीस तरी की जास्त अपेक्षा नाही, वीस पंचवीस हजार तरी व्ह्यूज आले ना ह्या व्हिडिओला तर पुढच्या टायमिंगला मी ते कॅमेरा पूर्ण आतमध्ये ह्याच्यामध्ये लावून पुढची व्हिडिओ व्हिडिओ अशी अपलोड करेन की तुम्हाला पण समजेल की कशी कुर्ली येते ती. तर चला मित्रांनो व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कोण आपल्या पब्लिकमध्ये हा ट्रॅप कोणाला बनवायची इच्छा असेल तर त्यांना शेअर करा पहिली बात, म्हणजे जर शेअर केला तर अजून चांगले व्ह्यूज येतील आणि जरा अजून मजा येईल चार पाच ट्रॅप करायला. तर चला तर बाय बाय, जातो पटापट घराशी.